तुमचं so, माननीय मुख्यमंत्र्यांना एकच निवेदन आहे की तुम्ही ह्याला या शिल्कोच्या घराच्या किमती कमी करण्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं कारण महाडाच्या ज्या घरा घराच्या किमती आहेत त्या फारच किफायतशीर आणि सर्वसामान्यांना परवडणाऱ्या अशा आहेत आणि जेणेकरून महाडाच्या जा घरांना जा जास्त पसंती आहे आणि त्याला एका घराच्या मागे जवळजवळ पाचशे ते हजार म्हणजे ॲप्लिकेशनची त्यांना रीक लागलेली असते आणि त्याला डिमांड जास्त आहे तर इथे सिडकोचं काय झालं आहे जा जा की ज्या सिडकोच्या इमारती आहेत त्या सिडकोच्या भूखंडावरच बांधल्या गेल्या आहेत त्यामुळे सिडकोना ह्या ज्या जमिनी विकत कोणाकडून घ्याव्या लागल्या नाही किंवा त्याच्यामध्ये लँड कॉस्ट कमी करावा आणि रेडी रेकॉन दराप्रमाणे आणि जसं विधीमंडळात सांगण्यात आलं होतं की जवळपासच्या परिसरामध्ये जो महाडाचा जो रेट असेल तो सिडकोच्या घरांना आम्ही लागू करावा त्या आश्वासनाची शासनाने पूर्तता करावी आणि सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची बातमी द्यावी हे निवेदन आहे आमची मागणी सातत्याने हीच राहिलेली आहे की या घरांच्या किमती हवाच्या सव्वा आहेत सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाहीत या ज्या ज्या मध्ये वेगवेगळ्या घरं काढलेल्या आहेत प्रत्येक अभ्यास केला असता निश्चितच या घरांच्या किमती जास्त आहेत त्याचप्रमाणे आम्ही माहिती अधिकारामध्ये जी माहिती मागवलेली आहे त्याच्यामधून आम्हाला मिळालेली घरांची कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि घरांसाठी दिलेल्या बिल्डरला निविदा यामध्ये आलेले वर्क ऑर्डर कार्यादेश त्याच्यामधील घरांचा जर का आपण प्रति स्क्वेअर फूटचा विचार केला तर निश्चित सव्वीसशे आणि चोवीसशे असे दर मिळालेले आहेत तर ह्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर घरांच्या किमती कमी होणं अत्यंत गरजेचं आहे परंतु आज आम्ही देवाभाऊंना बॅनरच्या माध्यमातून एक निवेदन देऊ इच्छितो की कि घरांच्या किमती होण्या कमी होण्यासंदर्भात लवकरात लवकर बैठक घेऊन लवकरात लवकर निर्णय घ्या तुम्ही आणि हा निर्णय फक्त तुम्हीच घेऊ शकता त्याच्यामुळे आम्ही आज हे बॅनर लावून निवेदन दिलेलं ला आहे निश्चित याची दखल घेतली जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला घरांच्या किमती कमी होतील आश्वासन जर का पूर्ण नाही झालं तर निश्चित आम्ही येणाऱ्या नोव्हेंबरच्या दहा तारखेपर्यंत सर्वजण सामूहिक घरांचं सरेंडर सिडको जाऊन करू